नमस्कार, मी अजय ठाकूर, मुक्काम पोस्ट करंजखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा 40-42 दिवसाचा मिरचीचा प्लॉट आहे आता हा, तुम्ही बघू शकता. आणि हे धनश्री ॲग्रोचं नोवाटेक प्रो 14-7-14 मी आता वापरलेलं आहे. इतर कोणतंही खतं न वापरता साहेबांनी सांगितलं की हे वापरा आणि याचा रिझल्ट आता छान भेटलेला आहे मला. तुम्ही बी बघू शकता की झाडाची आता सेटिंग वगैरे कशी काय आहे, हे बघू शकता तुम्ही. फुटवे गिटवे पहा.